नमस्कार, मी प्रतिमा शिंदे, अल्फाज न्यूज एक नई सोचमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. भारत विकास ग्रुप म्हणजेच BVGच्या विरोधात त्यांच्याच 108 ॲम्ब्युलन्स चालकांनी सुरू केलेलं जे आंदोलन आहे त्याचा आज चौथा दिवस. या 4 दिवसात आंदोलन विस्कळीत करण्यासाठी स्वतः BVG व त्याचसोबत NHM ही खूप प्रयत्न करत आहे. आरोग्य विभागाचा मुद्दा असतानाही चक्क शिक्षण मंत्र्यांना मध्यस्थीसाठी पाठवण्यात आले. NHM कडून फोनवरून BVGच्या कर्मचाऱ्यांना जी माहिती मागितली जात आहे ती BVG कडे उपलब्ध नाहीये का? हिंजवडीमध्ये BVGच्या कार्यालयात बसणारे ॲप मेकर म्हणजेच श्री ज्ञानेश्वर शेळके यांच्याकडे हा गेली 10 वर्षाचा डेटा उपलब्ध नाहीये का, की जो प्रत्येक कर्मचाऱ्याला फोन करून ही माहिती मागवली जाते NHM कडून. शिवाय BVGच्या कर्मचाऱ्यांना शासनात समाविष्ट करण्याचे जे आश्वासन दिले जात होते ते थोडेसे शंकास्पद आहे, कारण आपल्या समोर ताजे काही उदाहरणं आहेत की ज्यामध्ये नुकतेच ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी संप पुकारला, कारण त्यांनाही शासनात समाविष्ट व्हायचे होते, पण ते काही शक्य झाले नाही. BSNL असेल किंवा MSEB असेल आणि आता सरकारी शाळा देखील ही खाजगीकरण करण्यात आले आहे. या सर्वांचं खाजगीकरण शासनच करत आहे, तर याचा अर्थ शासन हे खाजगीकरण करत आहे तर खाजगी संस्था शासन कसे घेतील? काहीतरी घोळ आहे व तो समोर आणलाच पाहिजे. सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे आंदोलनात सहभागी असलेले व कोर कमिटीचे उपाध्यक्ष असलेले श्री पांडुरंग ठोमके यांना कोल्हापूरचे DM Mahesh Jagdale कडून सस्पेंड केल्याचा फोन आला होता, तेही कोणतीही पूर्वकल्पना न देता. हे लोकशाहीच्या विरोधात आहे आणि या विरोधात नक्कीच आपल्याला पाऊल उचलणं गरजेचं आहे. NHM द्वारे कॉल करून 108च्या कर्मचाऱ्यांना कशा प्रकारे माहिती मागितली जात आहे ते तुम्ही आता ध्वनिफितीतून स्वतःच ऐका.
एक्चुअली वो स्टेट से इंक्वायरी स्टेट से आया है कि अगर 108 BVG से मतलब वो कौन ये है ना उनका, वो कंटिन्यू होगा कि नहीं उनको पता नहीं है.
ओके.
वो चल रहा है अभी, वो एक क्या कहता है, मतलब कंटिन्यू होने वाला है, बट अगर नहीं हुआ तो इमरजेंसी के लिए उन्होंने आपका सब डेटा मांगा है, कौन से डॉक्टर कहाँ पे काम कर रहे हैं, कौन से डॉक्टर को कितना सैलरी है और अगर वो इंटरेस्ट है कि नहीं, इसलिए वो मंगाया है.
अच्छा.
खाली इंफॉर्मेशन है आपका, कितना नाम, कितना पेमेंट कितना, कौन सा डॉक्टर कहाँ पे काम कर रहा है, कौन सा ड्राइवर कहाँ पे काम कर रहा है, उनका डॉक्यूमेंटेशन. अगर कुछ इमरजेंसी रहा और अगर गवर्नमेंट ने चलाने के लिए लिया, कंपनी को नहीं देंगे, डायरेक्टली गवर्नमेंट कर लेंगे, तो आपका सैलरी कितना वो हम लोगों को पता होना चाहिए ना, उसके हिसाब से हम उनको बता सकते हैं ना कि ये डॉक्टर, नहीं तो वो गवर्नमेंट का भी ऐसा रहेगा कि रिसेंट सैलरी कितना है वो सब हम लोग मेरे को इंक्वायरी मतलब मैंने एक फॉर्मेट दिया है उसमें भर के मुझे दो. और वो दूसरा एक ये हमी पत्र जिसमें आप काम करने के लिए तैयार है, मतलब अगर कंपनी बंद हो जाती है तो आपको काम में इंटरेस्टेड है, अगर आपकी कोई मतलब आपका कोई उसमें कुछ डालना है, वो भी डाल सकते हो हमी पत्र में कि हम लोगों का सैलरी इतना है, हम लोगों को बढ़ा के दो वगैरह वगैरह कुछ है। ऐसे करके वो आप वो हमी पत्र भी भर के दो. तो वो हम लोगों का भी NHM ऐसे ही है, आपके जैसा ही सेम, जैसा आपको दिए रहे ना वैसे ही दे रहे, कुछ ज़्यादा नहीं दे रहे. हमारे NHM में भी कुछ ज़्यादा नहीं दे रहे.
पुन्हा भेटूया अशाच खळबळजनक बातम्यांसोबत. मी प्रतिमा शिंदे, अल्फाज न्यूज एक नई सोचमध्ये. धन्यवाद.